मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या पार्थ आणि ह्या आपल्या काव्याचा जो काही गृहप्रवेश झालेला असतो, त्यानंतर आता इकडे मालिनीताई आपल्या जीवाला आणि या नंदिनीला गृहप्रवेश करण्यासाठी आवाज देतात. तेव्हा मात्र इकडे पार्थ आणि काव्या वळून बघतात, तर इकडे जीवा आणि नंदिनी दोघेही एकमेकांबरोबर लग्न केल्याचं सत्य या पार्थवर येतं. तर इकडे पार्थ आता खूप धक्क्याने आपल्या नंदिनीकडे बघत राहतो आणि काव्यासुद्धा. काव्या बोलते की ताई, चक्क तू जीवाबरोबर लग्न केलं, असं पण इकडे जीवासमोर ही काव्या बोलते. तेवढ्यामध्ये आता ह्या काव्याकडून एक फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि फुटतो. आता हे जीवा सर्व काही बघतो. जीवा व नंदिनी दोघे या काव्याकडे बघतात. पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. रम्याला तर खूप खुश होऊन सर्वांकडे बघत राहते. आत्यासुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर आता मालिनीताई लगेच या आपल्या जीवाला आणि ह्या नंदिनीला बोलतात की चला आता तुमचा गृहप्रवेश होऊ द्या. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की नंदिनी, तू लग्न केलं जीवाबरोबर? तर मालिनीताई बोलतात की हो, त्यांचं लग्न झालंय. त्यानंतर इकडे आता ही काव्या तर लगेच इकडे पुन्हा ह्या आपल्या नंदिनीजवळ आणि या जीवाजवळ येऊन उभी राहते. इकडे पार्थसुद्धा नंदिनीकडे बघत राहतो, काव्यासुद्धा या नंदिनीकडे बघत राहते. या काव्याला इतका काही धक्का बसलेला असतो, तर पार्थ आपल्या आईला बोलतो की अगं आई, हे काय सुरू आहे नेमकं? तर मालिनीताई इकडे या आपल्या पार्थकडे बघतात. तर विक्रमदादा बोलतात की तू ज्यावेळेस या काव्याला हॉस्पिटलला घेऊन गेला होता त्यावेळेस खूप लोक ह्या नंदिनीला खूप बोलत होते, त्यामुळे आता नंदिनीला आपल्या जीवाशी लग्न करावं लागलं, दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. अशा अवस्थेमध्ये तिला इतकं काही बोलत होते. अहो, अंगावर काटा येईल अशी गोष्ट झाली आहे ही सर्व, असं पण विक्रमदादा या पार्थला बोलतात. अहो, ती लोक काय काय बोलत होती तिथे गावकरी, ही मुलगी स्वतःहूनच पळून गेली असं खूप काही आपल्या या नंदिनीवर वाटेल ते आरोप करत होती, असं पण इकडे विक्रमदादा ह्या आपल्या पार्थला सांगत असतात. त्यानंतर मालिनीताई बोलतात की जिथे जे काही घडलं आहे ते कुणाला बघवतच नव्हतं, त्यामुळे आता जीवा नंदिनीशी लग्न करायला तयार झाला आणि त्यांचं दोघांचं लग्न झालं, असं पण इकडे मालिनीताई आता सांगत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता जेव्हा हा पार्थ बोलतो की जीवा आणि नंदिनीचं लग्न लावलं, मला नाही पटलं हे अजिबात, असं पण इकडे पार्थ आता सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर इकडे मालिनीताई बोलतात की अरे, आजपर्यंत आम्ही तुझा मोठेपणा खूप मनाचा बघितला होता, परंतु आज आम्ही चक्क जीवाच्या मनाचा मोठेपणासुद्धा बघितला आहे, असं पण इकडे मालिनीताई जेव्हा बोलतात तेव्हा नंदिनी आता रडतच या पार्थकडे बघत राहते.
ही खरोखर इतकी काही कौतुकाची गोष्ट आहे की काही गोष्टीला मापच नाही ह्या. असं पण इकडे आता विक्रम दादा जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र जीवा आता या काव्याकडे बघतो आणि ही काव्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अरे जीवा, तू का लग्न केलं माझ्या ताईशी? आता काय करू मी? माझ्या प्रेमाचा रस्ता तू जीवा बंद करून टाकला रे, खूप वाईट वाटतं मला. असं पण इकडे ही आपली जी काही काव्य आहे ही खूप रडत असते आणि आपलीच एकट्या मनाशी बडबड करत असते. त्यावेळेस इकडे वसुआत्या या काव्याला बोलते की अगं काव्या, असं काय करतेस? परंतु आता काव्या इतकी काही भडकलेली असते, काव्या कुणाचंच काही ऐकायला तयार नसते. वसू बोलते की अगं काव्या, उलट तुला आनंद व्हायला हवा होता, एवढं रामायण झालं तरीसुद्धा तुझ्या नंदिनी ताईचं लग्न झालं. असं पण इकडे आता ही वसुआत्या या काव्याला बोलते. सर्व काही सावित्रीबाईच्या म्हणण्यानुसारच झालेलं आहे. असं पण इकडे ही वसुआत्या जेव्हा बोलते तेव्हा नंदिनी आणि काव्या दोघी एकमेकीकडे बघत राहतात. त्यामध्ये मंजू बोलते की अहो दादा, ही बघा काय झालंय, लक्ष्मीची उलटी पावलं सुरू झाली इथे बघा. लक्ष्मीची पावली देवघरापर्यंत पोचवण्याच्या अगोदरच उलटी पावलं उमटली घरामध्ये, बघा तुम्ही ही सर्व. असं म्हणत मंजू आता सर्वांना ती उलटी पावलं जी उमटलेली असतात ती दाखवते. तेवढ्यामध्ये आता इकडे वसू आत्याला ही मंजू बोलते की काय अनर्थ तर नाही व्हायचा ना? तेवढ्यामध्ये आता भाऊ बोलतात की तू बोलली की अनर्थच होतो, त्यामुळे तू अजिबात बोलूच नको, तुझ्या तोंडाला जे आहे ते कुलूप लावून टाक. असं पण इकडे भाऊ या मंजूला बोलतात. तर मालिनीताई बोलतात की असं काही नसतं, असा विचार करू नका, उलट कुठल्या परिस्थितीमध्ये हे गृहप्रवेश करताय हे सर्वांना आपल्याला माहीत आहे, हे लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालेले आहेत. असं पण इकडे आता मालिनीताई या मंजूला बोलते आणि गप्प बसवते. हे सर्व शांत रीतीमध्ये व्हायला पाहिजे असं आपण एकदा विचार करायला पाहिजे, असं पण मालिनी आता ह्या मधूला बोलते. त्यानंतर आता इकडे कल्पना तिथे येते आणि ह्या मालिनीताई ह्या कल्पनाला जी काही उलटी पावले पडलेली असतात ती पुसण्यासाठी सांगते. तर काव्या आता ह्या जीवाकडेच बघत राहते. मित्रांनो, काव्याचं खूप प्रेम जीवावर असतं. काव्या आता जीवाकडे बघत रडत असते. नंदिनीसुद्धा मध्ये मध्ये पार्थकडे बघत राहते. त्यानंतर आता खूप काही अवघड परिस्थितीमध्ये हा गृहप्रवेश झालेला असतो, कारण इकडे काव्याचं लक्ष पूर्णपणे जीवाकडेच असतं, बिचारा पार्थ कडेला उभे असतो. त्यानंतर इकडे आता मंजू समोर ही आपली जी काही मालिनी असते ती ह्या नंदिनीला माप ओलांडण्यासाठी सांगते. तेवढ्यात रम्या लगेच बोलते की एक मिनिट. आता पुन्हा सर्वजण रम्याकडे बघतात. पार्थसुद्धा खूप रागाने रम्याकडे बघतो. त्यानंतर आता रम्या बोलते की अगं काव्या, एक काम कर ना, तू तुझ्या नवऱ्याच्या बाजूला जाऊन उभी राहा ना. असं जेव्हा ही रम्या बोलते तेव्हा मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर रम्या बोलते की एकदा छान असा उखाणा घे बरं. असं जेव्हा आता ही रम्या बोलते तेव्हा सर्वजण रम्याकडे खूप रागाने बघतात. वसू आत्या बोलते की रम्या, तू अगदी माझ्या मनातलं बोलली बरं का.
तेवढ्यामध्ये आता हे विक्रम दादा जे असतात ते बोलतात की तुला पटतं का हे? कुठल्या क्षणाला काय बोलतेस तू? अगं त्यांचा गृहप्रवेश काय परिस्थितीमध्ये होतोय, कुठल्या परिस्थितीमध्ये ते घरी आलेत आणि काय तर म्हणते उखाणा घे. अगं थोडा विचार करून बोलत जा ना, असं पण विक्रमदादा या रम्याला बोलतात. तर रम्या लगेच बोलते की अहो मामा, आता मामी तर एवढ्यातच बोलल्या ना की जे झालं ते सोडून द्या, म्हणून मी नव्याने सुरुवात केली आणि मग बोलले, काय बिघडलं त्यामध्ये, असं पण इकडे आता ही रम्या या मामांना बोलते. त्यानंतर आता इकडे ही आपली जी काही नंदिनी असते ती रडत असते, ती आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. तर इकडे नंदिनी पुन्हा या रम्याकडे खूप रागाने बघते. बिचारी काव्या आपली दरवाजाला उभी राहून उभी असते. त्यानंतर इकडे रम्या बोलते की आता फक्त काय नंदिनीने सर्व काही उखाणे पाठच करून ठेवले असतील, आता फक्त नाव बदललं की झालं, असं पण इकडे आता जेव्हा रम्या बोलते तर इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. नंतर इकडे आता सर्वजण या आपल्या काव्याकडे बघत राहतात. इकडे वसुआत्या बोलते की एवढे तमाशे झाले तरी मग कसं उखाणा घेणार ना, उखाणा घ्यायचा मूडच नाही त्यांचा, आपण कशाला म्हणायचं त्यांना उखाणा घ्या, असं पण इकडे ही आपली वसुआत्या असते ती सर्वांसमोर बोलते. श्रेया आता ह्या आत्याकडे बघते. तर रम्या बोलते की बरं जाऊ दे आता, घ्या गृहप्रवेश करून घ्या, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही नाही म्हणणार तुम्हाला उखाणे घ्या म्हणून, असं पण ही आत्या बोलते. बिचारी काव्या रडतच दरवाजामध्ये उभी असते. त्यानंतर इकडे आता ही नंदिनी जो काही दरवाजामध्ये कलश मांडलेला असतो त्या कलशाला थोडासा पाय लावलेला असतो. तेवढ्यामध्ये मधू बोलते की आता माप नीट ओलांड बाई, कारण काव्याने तर जो काही कलश ओलांडला तो डायरेक्ट देवघरामध्येच गेला, असं पण इकडे जेव्हा आता ही मंजू असं बोलते त्यावेळेस आता सर्वजण या मंजूकडे बघतात. इकडे ह्या मंजूने आता पुन्हा ह्या आपल्या जीवाला उखाणा घेण्यासाठी आग्रह केलेला असतो आणि तू स्वतःहून जरी हे लग्नाला तयार झाला आहेस मग हातात हात घेऊन एकदा हा गृहप्रवेश करायला तू काही हरकत नाही आहे, असं जेव्हा मंजू या आपल्या जीवाला बोलते तेव्हा पार्थ आणि काव्या दोघे एकमेकाकडे बघत राहतात आणि इकडे ही नंदिनीसुद्धा या आपल्या जीवाकडे बघते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.